श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. पितृपक्ष सुरू आहे. यातच ज्योतिषशास्त्रानुसार अनेकविध शुभयोग जुळून आले आहेत. सूर्य कन्या राशीत आहे. याच राशीत केतू विराजमान आहे. तसेच मीन राशीत असलेल्या राहू ग्रहाशी समसप्तक योग आहे. यामुळे ग्रहण योग जुळून आला आहे. तसेच पितृपक्ष कालसर्प ग्रहण योगात आहे. कन्या राशीतून गोचर असताना सूर्य नक्षत्र बदलही करणार आहे. सूर्य हस्त नक्षत्रात प्रवेश करत आहे. यावेळी वाहन मोर असणार आहे. केतू विराजमान असल्यामुळे दुर्मिळ योग जुळून येत आहे. दहा ऑक्टोबरपर्यंत सूर्य हस्त नक्षत्रात असेल, त्यानंतर चित्रा नक्षत्रात प्रवेश करेल. असा योग सुमारे एकशे अकरा वर्षांनी जुळून आल्याचा दावा काही मान्यतेनुसार केला जात आहे. या शुभयोगाचा शुभ प्रभाव काही राशीवर पडणार असल्याचे सांगितले जात आहे. जाणून घेऊया कोणत्या राशी आहेत ते. यामध्ये पहिली रास आहे मेष. प्रत्येक क्षेत्रात प्रगती करता येऊ शकेल. करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला स्थिरता दिसू शकते. व्यवसायाच्या क्षेत्रात खूप फायदा होऊ शकतो. एखादा प्रकल्प किंवा ऑर्डर मिळू शकते. अनपेक्षित स्रोताकडून लाभ मिळू शकतो. जोडीदाराशी चांगला समन्वय राहील. बेरोजगारांना नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. सिंहरास. आपले चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. सर्व चिंता आपल्या दूर होतील. अनेक अपूर्ण कामे पूर्ण होऊ शकतात. उत्तम कल्पनासह व्यवसाय हाताळण्यास सक्षम असाल. चांगला नफा मिळवू शकाल. कुटुंबातील सदस्याशी तुमचे संबंध चांगले राहतील. वाहन आणि मालमत्तेत लाभाची शक्यता निर्माण होत आहे. कन्या राशी. आपला आत्मविश्वास वाढू शकतो. नातेसंबंध निर्माण करण्याचे काम केले पाहिजे आपण. या काळात सर्वांशी नाते अधिक घट्ट होणार आहे. कार्यशैली सुधारेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन सुंदर असेल. भागीदारीच्या कामातून आपल्याला फायदा होऊ शकतो. पुढची रास आहे वृश्चिक रास. ही लाभदायक आपल्यासाठी सिद्ध होऊ शकेल. आपले उत्पन्न वाढू शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. हा काळ बदलाचा ठरेल. योजनावर काम करू शकता. आपल्याला गुंतवणुकीचा फायदा होईल. आयात निर्याती संबंधित व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल ठरू शकतो. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी आपल्याला मिळू शकते. धनुरास. आपल्या जीवनात आनंद येऊ शकतो. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. भौतिक सुखाची प्राप्ती होईल. नवीन नोकरीच्या शोधात असलेले लोक यश मिळवू शकतात. प्रमोशनसह आपला चांगला पगार वाढू शकतो.
आपण कामावर समाधानी राहू शकता. बनवलेले धोरण व्यवसायात तुमच्यासाठी उपयोगी पडू शकते. भरपूर नफा कमवू शकता. प्रतिस्पर्ध्यांना टक्कर देताना दिसाल. आर्थिक स्थिती आपली चांगली राहील. समाजात मानसन्मान वाढेल. पुढची रास आहे मकर. आपण पितृपक्षात भाग्यवान ठरू शकता. नोकरी किंवा व्यवसायासाठी प्रवास करू शकता. नोकरी आणि व्यवसायात प्रगती होईल. इच्छा पूर्ण होऊ शकते. कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. आपल्या मनोकामना पूर्ण होतील. पैशाची बचत करण्यातही यशस्वी व्हाल. अशा तऱ्हेने या सहा राशींना पितृपक्षात लाभच लाभ होणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.